ओम साई फाउंडेशन जीवन रक्षक टीम यांच्या शोध कार्याला यश बेपत्ता झालेल्या इस्माचे प्रेत दहा दिवसानंतर नदीपत्रात आढळले ज्ञानगंगा व पूर्णा येरली संगमजवल नदीपात्र हरिभाऊ दयाराम हरमुकर वय अंदाजे 40 वर्ष निंभोरा हल्ली मुक्काम रोटी बेपत्ता झाले होते सदर इस्माला शोधने माननीय जिहाधिकारी किरण पाटिल आदेशानुसार व संभाजी पवार पोलीस उपनिरीक्षक तारासिंह पवार आपत्ती व्यवस्थापन पथक बुलढाणा व ओमसाई फाउंडेशन जीवन रक्षक तीन नांदुरा घटनास्थळी यांच्या व गावक्यांच्या संयुक्त विद्यमाने शोध मोहीम सुरू करण्यात आली होती सर्व गावक्यांच्या सहकार्याने शोध मोहीम करूनही संध्याकाळी उशिरापर्यंत शोध घेऊनही शोध लागला नसल्याने संध्याकाळी उशिरा शोध म्हणून थांबवण्यात आली होती अखेर दहा दिवसानंतर सदर इस्माचे प्रेत संगमेश्वर मंदिर दरम्यान आढळले यावेळी रेस्क्यू करण्यासाठी ओमसाई फाउंडेशन नांदुराची जीवन रक्षक टीम अध्यक्ष विलास निबोळकर आश्विन फेरड नितीन ठाकरे कृष्णा वसोकार विष्णू धांडे वैभव राहणे राहुल निमकरडे श्रीराम निबोळकर शिवा हुरपडे पंडित उगले गौरव उगले श्रीराम ठाकरे बाळू राऊत नांदुरा पोलीस स्टेशनचे पोलीस हेड कॉन्स्टेबल गजानन इंगळे संजय वराडे पोलीस उपनिरीक्षक सुनील देव जयेश शिंगारे गोरले सदर घटनेची माहिती नांदुरा तहसीलदार अजितराव जंगम यांनी ओमसाई फाउंडेशनला दिली असता सदर मदत कार्य करण्यात आले सदर कुजलेल्या अवस्थेत असलेल्या प्रेताचे घटनास्थळावरच प्राथमिक आरोग्य केंद्र नांदुराच्या वैद्यकीय अधिकारी फिरदोस यास्मिन यांच्या उपस्थितीत शवविच्छेदन करून घटनास्थळावरच अंत्यविधी करण्यात आला असल्याचे ओमसाई फाऊंडेशन नांदुराच्या वतीने कळविण्यात आले आहे